नमस्कार, मी गणेश साधव पाटील, शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुख पुणे आणि शासन नियुक्त सभासद पुणे महानगरपालिका. आता परिसरामध्ये ज्या चर्चा चालू आहेत व समाज माध्यमांमध्ये, प्रसार माध्यमांमध्ये ज्या प्रभाग रचनेबाबत दोन चर्चा चालू आहेत की वाघोली गावाला एक खराडी, चंदनगर आणि वाघोली एक प्रभाग आणि दुसरी बाजू वाघोली, लोहगाव, विमाननगर अशा भागात डायव्हर्ट केले गेले आणि दोन वाघोलीचे दोन तुकडे करून दोन प्रभाग होणार अशा प्रसार माध्यमांमध्ये चर्चा चालू आहेत. जर असे झाले तर याचे दुष्परिणाम आपल्या वाघोली गावाला खूप मोठ्या प्रमाणावर भोगायला लागणार आहे. वाघोली गावचा विकास करताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने वाघोली गावातल्या पुढाऱ्यांनी, त्याचप्रमाणे मतदारांनी आणि सर्व वाघोली गावातील रहिवाशांनी खूप मोठ्या प्रकारे सहकार्य करून विकास झालेला होता. पण तो विकास आता एवढी संख्याबळ पाहता आणि लोकसंख्या पाहता तो विकास पुरेसा नाही. त्याच्यासाठी या वाघोली गावाला एक स्वतंत्र प्रभाग वाघोलीचा असावा. कारण का आत्ताच मागं आमदारकीची इलेक्शन झाली त्यावेळेस जवळपास 70,000च्या आसपास मतदारसंख्या होते आणि त्या पद्धतीने जर वाघोली गावाला थोडासा भाग खराडीचा जोडला गेला किंवा लोहगावचा थोडा भाग जोडला गेला तर त्यामुळे काय होईल, पुणे महानगरपालिकेत जे सभासद जातील ते ह्याच परिसरातनं गेल्यामुळे त्यांना ऑलरेडी ह्या भागातल्या विकासाच्या दृष्टीने ज्या समस्या आहेत त्यांची जाण असणार आहे. त्या जाण असल्यामुळे त्याच्यावरती उपाययोजना पुणे महानगरपालिकेत करण्यासाठी प्रश्न उपस्थित करतील, आपला आवाज उपस्थित करतील, आपला आवाज उठवतील. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला सगळ्या सुखसुविधा मिळण्यासाठी एकदम अतिशय प्रभावी नगरसेवक आपल्याला मिळतील. ते कधी ते स्थानिक असले तर. स्थानिक याचा अर्थ कुणी वेगळा काढू नये, स्थानिक याचा अर्थ तो आपल्या वाघोली परिसरातलाच असावा. आता विमाननगरचा माणूस तिकडून किंवा लोहगावचा माणूस तिकडून वाघोलीत येऊन त्याला काम करणे तितकंसं शक्य होणार नाही. कारण तुम्ही विमाननगर ते वाघोलीच्या कटकेवाडीचा भाग पाहता, जवळपास एक 10 ते 12 किलोमीटरचं अंतर होतंय आणि इकडून टाटा गार्डन ते बीजेएस कॉलेजचं अंतर पाहिलं तर हे एक 9-10 किलोमीटरचं अंतर होतंय. त्या भागातल्या माणसाला सोसायटीत वाघोलीत काय चाललंय आणि वाघोलीतल्या उमेदवाराला विमाननगरमध्ये काय चाललंय किंवा चंदनगरमध्ये काय चाललंय याची पुरेशी माहिती मिळणार नाही व त्याच्यामुळं आपल्या भागाचा विकास खुंटेल. दुसरं प्रामुख्याने वाघोली गावात इतक्या मोठ्या प्रमाणावर सोसायट्यांचं जाळं पसरलेलं आहे. सोसायट्यांमध्ये प्रामुख्याने वाको आणि वासा या दोन संस्था काम करतात, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. आत्ताच आमचे मित्र या ठिकाणी वाको संस्थेकडून आलेले आहेत. माझं एक स्थानिक म्हणून, वाघोली गावचा रहिवासी म्हणून असं म्हणणं आहे, सोसायट्यामधील ह्या दोन संस्था आहेत, ह्यांच्यात बी कोण इच्छुक असेल त्यांनाही संधी मिळेल. वाघोली गावाचा प्रभाग झाल्यामुळं त्यांनाही सोसायट्यांचं त्यांना सोसायट्यांमध्ये ॲक्च्युअलीमध्ये काय त्रास आहे, सोसायट्यांमध्ये काय उपाययोजना केल्या पाहिजेत, गावामध्ये काय उपाययोजना केल्या पाहिजेत, हे आपल्यापेक्षा विमाननगरच्या उमेदवारापेक्षा सोसायट्यांच्या असोसिएशन मधल्या माणसाला खूप मोठ्या प्रमाणावर माहिती असेल. सोसायटीवाले आणि गावातली लोक मिळून उमेदवार ठरवतील आणि प्रभाग वाघोलीचा झाल्यावरती नक्कीच वाघोलीचे चारही उमेदवार निवडून येतील. वाघोली असेल किंवा खराडी परिसरातले किंवा लोहगावच्या परिसरातला असा उमेदवार मिळेल आपल्याला. चारही स्थानिक असल्यामुळे ह्याच्यावरती विकासाच्या दृष्टीने खूप महत्वाचं प्रगती होईल आपली. त्याच्यासाठी माझी प्रशासनाला विनंती आहे. मी एका सत्तेतील पक्षाचा युवा सेनेचा जिल्हा प्रमुख या नात्याने मी जबाबदारीपूर्वक सांगतो, मी माझ्या गावासाठी पक्षाकडे न्याय मागण्यासाठी नक्कीच आदरणीय एकनाथभाई शिंदे असतील, महायुतीच्या सर्व नेत्यांकडे मी याचा पाठपुरावा करेल. याच्यानंतर ही लढाई कोर्टाच्या दरवाजात जायची असेल तर कोर्टातही जाऊ आम्ही. प्रशासनाच्या कुठल्याही स्तराला जाऊन कायदेशीर मार्गाने आमची लढण्याची तयारी असेल. माझा पक्ष हा नक्कीच या लढाईत सामील असेल. माझ्याबरोबर वाको संस्था आहे, सर्व पक्षीय. मी माझ्या वैयक्तिक पक्षाचं नाव घेत नाही, कारण का हा काय कुठल्या शिवसेना पक्षाचा एकट्याचा प्रश्न नाही, हा समस्त वाघोलीकरांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं सगळ्यांनी पक्षीय हेवे दावे बाजूला ठेवून सगळ्यांनी आपण या ठिकाणी एकत्र जमलं पाहिजे. आपल्या वाघोली गावची अस्मिता, वाघोली गावचं गावपण, वाघोली गावचे समस्या सोडवण्यासाठी हीच शेवटची संधी आहे. जर प्रसार माध्यमांमध्ये जे चालले त्या पद्धतीने प्रभाग झाले तर वाघोलीच्या विकासाला नक्कीच खीळ बसेल आणि वाघोली गाव इथून वाघोली गाव विकासाच्या दृष्टीने 20 वर्ष मागे जाणार आहे. त्यामुळे सर्वांना शेवटची संधी आहे, सगळ्यांनी एकत्र या. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी पक्षीय हेवे दावे बाजूला ठेवा. सगळे आपले सोसायटीवाले जर आपल्या बाजूने येत असतील त्यांच्या समस्या मांडायला, तर आपण नक्कीच सोसायटीवाल्यांना बरोबर घेऊन वाघोलीतल्या आपल्या वाघोलीच्या प्रभागासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि याच्यातनं होणार काय, याच्यातनं वाघोली गावातल्या उमेदवारांना, परिसरातल्या उमेदवारांना संधी मिळेल. जो काम करेल त्याला संधी मिळेल. जो सोसायट्यांमधनं, ज्या संस्थांमधनं इच्छुक असेल, जो काम करेल त्यालाही संधी मिळेल. त्यामुळं कोणाची मक्तेदारी राहणार नाही की मी एवढ्या वर्ष ग्रामपंचायतमध्ये होतो, एवढ्या वर्ष या पॅनलमध्ये होतो. आता जो काम करेल, ज्याच्या माग लोकमत असेल तो निवडून येईल. आणि त्याच पद्धतीने वाघोली गावच्या प्रभागासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांनी एकत्र येऊ आणि जे जे कायदेशीर बाबींच्या पूर्तता करायच्या त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन पुढे जाऊ. धन्यवाद.